प्रमुख पाहुणे, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आकाश साहेब, आपले उद्घाटक आदरणीय संजीव गायकवाड आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. आणि यानंतर लगेच आपण सर्वांनी जिथं बसलेला आहोत तिथेच हात जोडून जिजाऊ वंदनेसाठी तयार व्हायचे. सर्व मान्यवर या ठिकाणी जिजाऊ पूजन करत आहेत. हीच जिजाऊ जिच्या प्रेरणेने, हीच जिजाऊ जिच्या प्रेरणेने उजळले स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडवले राजे छत्रपती, अशा राष्ट्रमाता जिजाऊ माता आहेत. आणि लगेच आपण सर्वजण हात जोडून आपल्या जागेवरच जिजाऊ वंदना म्हणण्यासाठी तयार होऊया. जिजाऊ वंदना या ठिकाणी म्हणणार आहे.
Sale and my mother, Sau Kaveri Vilas Sale, presenting you in front of all Jijau Vandana. So let's get started. जिजामाऊली गे, जिजामाऊली गे, तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जिजामाऊली गे, तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाची नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, मुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे. जशी पार्वती प्रिया शंकरास, तशी प्रेरणा दे शहाजीस तू. जसा सौम्य भावी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनाच्या चिती चित्त देई. जिजामाऊली गे. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, प्रकाशात नाती मने प्रकारी. तुला वंदिताना सुखी अंग अंग, गदाधर माता शिवासाच पायी. जिजामाऊली गे, तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जिजामाऊली गे, तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जय जिजाऊ.